चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वात महत्त्वाचं एक लसावी आणि मसावी, लसावी आणि मसावी, थोडक्यात त्यातलाच आपण मसावी काढण्याची ट्रिक्स पाहणार आहे. आता मुलांना इकडे लक्ष द्या. पहिला घटक, जर तुम्हाला असा प्रश्न विचारला, काय विचारला बघा की बारा आणि चौदा चा मसावी काढा. आता विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या का, पहिला घटक बारा आणि कशाचा, चौदाचा मसावी काढा असं विचारलं. लक्ष द्या आता साधा व्यवहार. श बाराचे विभाजक कोण कोण आहेत रे? बाराला कशा कशानं भाग जाईल? मग मला सांगा, एक न जाईल, दोन न जाईल, तीन न जाईल, चार न जाईल, सहा न जाईल आणि एक बारा न जाईल. लक्षात आलं? हे कशाचे विभाजक आहेत? आता चौदाचे विभाजक बघा, एक न जाईल, दोन न जाईल, सांगा सात न जाईल आणि चौदा न जाईल. आता मला सांगा मसावी थोडक्यात तुम्हाला काय सांगतो एक लक्ष द्या, नंतर आपण रेष मारून तर काढणार आहे. थोडक्यात काय, हिथं एक आणि दोन समान आहे, हिथं एक आणि दोन समान आहे. मग आता मला सांगा हिथं तीन आहे का कुठं? नाही. हिथं तीन आहे, चार आहे, सहा आहे, बारा आहे, म्हणजे याचे सगळे विभाजक ही आहेत आणि ह्याचे विभाजक ही आहेत. मग ह्याच्यात समान विभाजक कोणकोणते आहेत? एक आणि दोन, म्हणजे एक गुणिले दोन दोघांचे सामायिक विभाजक आहेत ना. म्हणजे लक्षात ठेवा यांचा सामायिक विभाजक विद्यार्थी मित्रांनो किती आहे? दोन. म्हणजे याचा मसावी किती यायला पाहिजे? दोन. म्हणजे हे तुम्हाला नाही जमणार. मग आपल्याला काय करायचंय, हेड लक्ष द्याय का, आपल्याला काय करायचं तर सर्वात महत्त्वाचं इकडे लक्ष द्या. समजा तुम्हाला बारा आणि चौदा असा जर मसावी विचारला तर काय करा, थोडक्यात ह्या दोघांना कोणत्या संख्येनं भाग जाईल? दोन न. आपण रेषा मारून काढू शकतो, दोन बेसक बारा बेसाती चौदा. मग सहा आणि सातला एका संख्येनं भाग जाईल का? नाही. म्हणजे मग दोन न भाग गेला म्हणून मसावी किती आला मुलांनो? मसावी दोन. म्हणजे याचा सामायिक विभाजक दोन आहे, म्हणजे याला दोन न भाग गेला म्हणून याचा मसावी विद्यार्थी मित्रांनो किती आला? दोन आला. संकल्पना सगळ्यांच्या लक्षात आली का? दोन. मग आता अजून एखादं उदाहरण घेऊ आपण. आता मला सांगा एक उदाहरण बघा, पंधरा घ्या, वीस घ्या आणि पंचवीस घ्या. आता तुम्हाला समजलं असेल बघा, आता ए नवीनवाले कळतंय का आता काय समजलं असेल तर एक लक्ष द्या. इथं तुम्हाला मी म्हणतो काय, पंधरा, इकडं वीस आणि इकडं काय पंचवीस. ह्या तिन्ही संख्येला तिन्ही संख्येला गेला पाहिजे. कोणत्या संख्येनं भाग जाईल? पाचनं. पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस आणि पाचा पाचा पंचवीस. मग ह्यांचा सामायिक अवयव काय आला? पाच. सामायिक अवयव काय आला? पाच. मग लक्षात येतं का तुम्हाला काय म्हणायचं? अशा रेषा मारून तुम्हाला मसावी काढता आला पाहिजे. म्हणजे यांचा सामायिक अवयव विद्यार्थी मित्रांनो आला पाच. म्हणजे सामायिक अवयव म्हणजे मसावी म्हणजे काय, मोठ्यात मोठा बघायचा बरं का. पण लक्षात ठेवा इथं काय भाग जात नाही. म्हणजे इथं म्हणलं मी तुम्हाला महत्तम महत्तम सामायिक विभाजक. मग मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता येणार? पाच. म्हणून याचं उत्तर किती येणार विद्यार्थी मित्रांनो? पाच. लक्षात आलं का? आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ऐका, हे लक्ष द्या, समजलंय सर्वांना? आता बघा ऐका, इथं जर तुम्हाला असं विचारलं, काय म्हणतोय बघा, जर तुम्हाला म्हटलं बघा काय प्रश्न म्हणतोय की चौदा, अठ्ठावीस आणि बेचाळीसचा मसावी किती? आता बघा काय काय संख्या, चौदा आहे, अठ्ठावीस आहे आणि बेचाळीस आहे. मग मला सांगा ऐका, चौदा, अठ्ठावीस आणि बेचाळीस, आता या तिन्ही संख्येला कोणत्या संख्येनं भाग जाईल? सातनं जाईल, दोननं जाईल. म्हणजे बघा चौदानं जाईल डायरेक्ट. तुम्ही जर बघितलं तर चौदानं जातंय हो का, चौदा एके चौदा, चौदा दोन किती दाद्या अठ्ठावीस, आणि चौदा त्रिक किती बेचाळीस. मग आता एक दोन तीन ला एका संख्येनं भाग जाईल का? जाईल का? म्हणजे मसावी किती आला मग हे चौदा. हे तुमचं उत्तर. सोपं का अवघड आहे सांगा? सोपं आहे. म्हणजे इथं मसावी म्हणजे काय तर लक्षात काय ठेवायचंय, चौदा, अठ्ठावीस आणि बेचाळीस या तिन्ही संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो म्हणजे तुमचा मसावी येईल. ओके, चला आता पुढे बघा अजून एखादं उदाहरण घेऊ आपण. आता विद्यार्थी मित्रांनो हे बघा ऐका, तुम्हाला असं विचारलं पाच आणि सातचा मसावी किती? पाच आणि सात. आता मला सांगा पाच आणि सातला एका संख्येनं भाग जाईल का हो? अहो कसा जाईल तर नाही जात, कारण की पाच सुद्धा काय आहे मूळ आहे, सात सुद्धा काय आहे मूळ आहे. मग ह्यांना फक्त एकनं भाग जातो. काय जातो? एकनं भाग जातो. म्हणून लक्षात काय ठेवायचं, पाच व सातचा मसावी किती येणार विद्यार्थी मित्रांनो? एक.
म्हणजे लक्षात आलं का? पाच आणि सातला दुसऱ्या संख्येनं भाग जात नाही, म्हणून मसावी किती असतो? एक. मग कोणा कोणाचा मसावी एक असतो बाळांनो? ऐका हे बाळांनो इकडे बघा, ऐका, कोणा कोणाचा मसावी एक असतो? पहिला घटक, पहिला घटक एक बघा, ऐका, ज्या मूळ संख्या असतात, मूळ संख्या, मूळ संख्यांचा मसावी बरोबर एक. मूळ संख्यांचा मसावी बरोबर काय बाबांनो? एक. लक्षात आलं? त्यानंतर कोणाचा असतो मुलांनो? सहमूळ, सहमूळ संख्यांचा मसावी बरोबर किती असतो? एक असतो. समूळ संख्यांचा मसावी किती असतो बाळांनो? एक असतो. त्यानंतर ऐका, जोड मूळ संख्यांचा संख्यांचा मसावी किती असतो? एक असतो. त्यानंतर ऐका, क्रमागत क्रमागत नैसर्गिक नैसर्गिक संख्यांचा मसावी किती असतो? एक. म्हणजे लक्षात काय ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, पहिला महत्वाचा घटक मूळ संख्यांचा मसावी एक असतो, समूळ संख्यांचा मसावी एक असतो, जोडमूळ संख्यांचा मसावी एक असतो आणि क्रमागत नैसर्गिक संख्यांचा मसावी एक असतो. म्हणजे ह्या चार ज्या संख्या आहेत ह्या सर्वांचा मसावी किती असणार आहे? एक. लक्षात आलं का? मग आता तुम्हाला तोंडी प्रश्न विचारला मुलांनो, अकरा व बाराचा मसावी किती? उत्तर काय लिहाल? एक. काय लिहाल? एक. अकरा व बारा, हे इकडे बघा, अकरा व बाराचा मसावी किती लिहाल? एक. क्रमागत आहेत का नाही? मग यांचा मसावी एक लिहाल. जोडमूळ संख्या त्यामध्ये समजा तुम्हाला मागाशी आता उदाहरण बघितलं, पाच व सात यांचा मसावी किती असेल? एक. काय असेल? एक. त्यानंतर समूळ म्हणजे काय? समजा एखादा घेतला पंचवीस आणि त्याच्या पुढे घेतलं सत्तावीस, पंचवीस आणि सत्तावीसचा मसावी किती असेल? एक. कारण पंचवीस सत्तावीसला एका संख्येनं भाग जाईल का? नाही, एकमेकांच्या समूळ आहेत. आणि एक ते शंभर मध्ये कोणतीही मूळ संख्या आली बाळांनो तर त्यांचा मसावी किती असतो? एक असतो. म्हणजे मूळ संख्यांचा सुद्धा मसावी किती आहे? एक आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? कुणा कोणाचा मसावी एक असतो हे तुम्हाला समजलं पाहिजे. आता मुलांना लक्ष द्या, मसावी बघा एक असतो म्हणजे मसावी म्हणजे काय? सामायिक अवयवांचा काय असतो? सामायिक अवयवांचा गुणाकार आणि भागाकार. म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार असतो त्यांना मसावी असं म्हणतात. आता तुम्हाला विचारलं बाबा नो, ऐका, दोनशे तीस व चारशेचा मसावी काढा. सगळ्यात महत्वाचा वय अवघड घेतो, दोनशे तीस व चारशेचा काय काढा मुलांनो? मसावी काढा. मग आता काय करायचं ऐका, एवढं बघा, दोनशे तीस आणि इकडं मांडा चारशे. आता मला सांगा मुलांना, इकडं लक्ष द्या. पहिल्यांदा ह्या दोन्ही संख्येला कोणत्या संख्येनं भाग जाईल तुम्ही सांगायचंय. चला पटकन, कितीनं भाग जाईल सांगा की लवकर. पाच न जाईल. एखादा म्हणाल सर हिथं शून्य आहे, हिथं शून्य आहे, दहा न जाईल. लक्षात आलं का? हिथं शून्य आहे, तिथं शून्य, किती न जाईल? दहा न जाईल. लक्षात येतंय? म्हणून इथं दहा न मसावी काढता येईल. लक्षात येतंय सर्वांना? हां, हॅलो, खाटलं की खंड क एवढ्या दोन चार दिवसात चालू करतोय. हां, दोन चार दिवसात चालू करतोय. हो हो चालेल. तर किती येईल बघा, तर लक्षात ठेवा एका किती येईल इथं, मग दहानं भाग जाईल. मग इथं दहानं भागलं तर इथं येईल तेवीस, इथं दहानं भागलं तर इथं येईल चाळीस. मग तेवीस आणि चाळीसला एका संख्येनं भाग जाईल का? नाही. मग तोंडी उत्तर तुम्हाला आलं, यांचा मसावी किती आला? दहा. किती आला? दहा. ओके, यांचा मसावी किती आला मुलांनो? दहा आला. समजलंय सगळ्यांना? मसावी कसा काढतोय ते समजलं असेल. लक्षात येतंय सर्वांना? म्हणजे मसावी हा तुम्हाला घटना संकल्पना कळली पाहिजे. मग आता तुम्हाला एक कळलं पाहिजे. सांगा मला, वीस आणि पंचवीसचा मसावी किती? वीस बघितलं आणि पंचवीस बघितलं, किती न भाग जाईल सांगा मला आता तुम्हीच. पाच न जाईल. वीस आणि पंचवीसला किती न जाईल? पाच न. मग मला सांगा पाच चोक वीस, पाचा पाचा, म्हणजे ह्याचं उत्तर किती आलं डायरेक्ट पाच. कारण चार आणि पाचला एका संख्येनं भाग जाणार नाही, एका संख्येनं भाग जाणार नाही. म्हणून लक्षात ठेवायचं, यांचा मसावी किती येईल? पाच. यांचा मसावी किती येईल मुलांनो? पाच येईल. ओके, त्याच्यानंतर अजून एक गणित घ्या बघा, ऐका, हे लक्ष द्या ऐका. अजून एक गणित, बारा चोवीस आणि छत्तीस. आता बघा ऐका, एक लक्ष द्या, बारा चोवीस आणि छत्तीसचा मसावी किती येईल? मग आता तुम्हाला लगेच कळेल. आता आता तोंडी सांगू शकता उत्तर किती येईल? बारा. कसं बघा ऐका, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, मसावी बरोबर बारा. सोपं आहे का नाही? मसावी बरोबर किती येईल मुलांनो? बारा. म्हणजे यांचा मसावी बारा येतो. लक्षात आलं? हे आपण याच्या पुढं आता पुढच्या लेक्चरला काय करू, दशांश अपूर्णांक आणि अपूर्णांकाचा मसावी पुढच्या लेक्चरला बघू आपण. लक्षात आलं का? पुढचं लेक्चर अपूर्णांकाचा मसावी आणि दशांश अपूर्णांकाचा मसावी हे उद्या बघू आपण. धन्यवाद.